मित्रांनो नमस्कार, यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. इथे रानामाळावर निवांत आपल्याला झोपायचं आहे आणि वरचे जे फॅन आहेत ना, ते फॅन चालू झालेले आहेत बघा. आणि मस्त रानामाळावर असं गार वाटते मोकळ्या हवेमध्ये बघा. चालावं पण 2-4 किलोमीटर, आराम पण करावा, सगळंच करावं. आता फॅन चालू झाल्यामुळं किती गार वाटते बघा की. तीन तीन फॅन आहेत बघा इथं, तीन तीन. ह्या पत्र्यावर का नाही कडब्याच्या पेंड्या टाकलेल्या आहेत त्या तुम्हाला दिसतंय. त्याच्यामुळं काय होते माहिती का, पत्रा गरम होत नाही जास्त आणि एकदम व्यवस्थित स्लोप दिल्यामुळं पावसाचं पाणी पण व्यवस्थित निघून जातंय. बघा मित्रांनो, किती प्रचंड प्रमाणात झाडी आहे इथे. आणि अजून दाखवतो तुम्हाला. एवढी झाडी असल्यामुळं काय होतं माहिती आहे का, टेम्परेचर खरंच कंट्रोलमध्ये राहतं. आणि इथे पण बाजूला बघा पेरूचं झाड आहे. बघा किती झाडी आहे. आणि त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, बरं वाटतं, निसर्गाचा समतोल व्यवस्थित राहतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माणसालाही बरं वाटतं. आणि आता सकाळचा जो टायमिंग असतो ना तो निघून जात नाही बघा, लक्षात ठेवा. बरीच लोक म्हणतात की सकाळचा टायमिंग निघून जात नाही. लाईट आलेली होती बघा तुम्ही, पण लाईट गेली. आता आपण इथं मस्त जरा झोपूया. मित्रांनो, आपली सुट्टी झालेली आहे आणि आपण घरी चाललेलो आहोत. आणि जाता जाता सेंट्रल रेल्वेचा सुंदर नजारा आपण बघूया. एका साईडनं मालगाडी चाललेली आहे आणि एका साईडनं हडपसर काजीपेठ एक्सप्रेस चाललेली आहे. सुंदर नजारा. आणि गाडी लातूरच्या दिशेने टर्न घेते.
ही जी गाडी आहे ना काजीपेठ, ही गाडी लातूर मार्गे जाते. मित्रांनो, ह्या गाडीला इंटरसिटीला तुम्हाला फक्त रिझर्वेशन करावं लागेल, कारण ह्याला जनरलचा डब्बा आता रेल्वेनं कट केलेला आहे, म्हणजे काढून टाकलेला आहे. तो जनरलच्या डब्याचा विषय ठेवलेला नाही. मित्रांनो, हुतात्मा एक्सप्रेस आलेली आहे इंटरसिटी सोलापूर पुणे. आणि त्याच सोबत लोडची गाडी पण चाललेली आहे. मित्रांनो, काजीपेठ हडपसर एक्सप्रेस चाललेली आहे आणि तुम्हाला जर हडपसरला जायचं असेल तर ही गाडी खूप सुंदर आहे, चांगली आहे, कारण पुढे पण पुणा स्टेशनला गर्दी भरपूर असते. बघा, कर्नाटक दिल्ली एक्सप्रेस गेल्यानंतर अजून एक ट्रेन आलेली आहे. मला वाटतं ती पॅसेंजरच असणार आहे. आणि बायपासवरनं खूप चांगला सुंदर नजारा सेंट्रल रेल्वेचा आपल्याला बघायला मिळतोय. आपण चाललेलो आहोत कामाला आणि हा कुर्डवाडीचा बायपास आणि समोरून एक ट्रेन चाललेली आहे, सुपर फास्ट एक्सप्रेस. गाडी आहे बँगलोर नई दिल्ली KK express. ही गाडी दौंड मार्गे दिल्लीला जाते.
ज्या लोकांना दिल्लीला जायचं आहे त्या लोकांसाठी ही गाडी चांगली आहे. मित्रांनो, किती सुंदर नजारा आहे. इंद्रायणी एक्सप्रेस चाललेले आहे सोलापूरच्या दिशेने आणि सोलापूरवरून उद्यान एक्सप्रेस आलेले आहे.